Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता माथेरानमध्ये येऊन प्रियाने खूप मोठी चूक केल्याचे आता सर्वांच्या समोर येताना आपण बघणार आहोत. आणि माथेरानमध्ये आलेल्या प्रियाचा खोटारडा चेहरा आणि अजून भयानक दोन सत्य समोर येऊन माथेरानमध्ये धमाकेदार एंट्री करत प्रियाच्या सर्व खोटारडेपणाचा पर्दाफाश करून आता रविराजांनी प्रियाला चांगलीच अद्दल घडवलेली असते. आणि एवढेच नाही तर लगेचच विपुलसोबत प्रियाचा साखरपुडा ठरवून दोनच दिवसानंतर विपुलसोबत लग्न लावण्याचे रविराजांनी ठरवतात. प्रियाची हवाच काढून घेतल्याचे आपल्याला बघावयास मिळणार आहे. मध्ये आता ज्यूसच्या ग्लासमध्ये सायलीला कुणीतरी ड्रिंक्स पाजल्याचे आता विशू काकांसमोर आलेले असते आणि त्यामुळे विशू काकांनी हॉटेलचा सर्व स्टाफ आता अलर्ट केलेला असतो आणि विशू काका आता खूप रागावलेले असतात. स्टाफच्या त्या हलगर्जीपणामुळे विशू काका सर्वांना आता झाप झाप झापतात आणि म्हणतात की आपल्या इथे येणारा प्रत्येक आपला ग्राहक हा देवासारखा माणूस असून चक्क ज्यूसच्या ग्लासमधून आता हनीमूनमध्ये येणाऱ्या माणसांना ड्रिंक्स दिले जाते, तेव्हा आपले मॅनेजमेंट किती बेहलगर्जीपणाचे आहे हे आता विशू काकांनी सर्वांना दाखवून दिलेले असते. विशू काकांनी आता सर्वांना चेतावणी दिलेली असते की मी आता हॉटेलचे सर्व CCTV footage सर्व चेक करणार आहे आणि त्यामध्ये स्टाफमधील कोणताही माणूस यामध्ये आता असल्याचे मला जर समजले तर त्या माणसाचा मी कायमचा बंदोबस्त करणार आहे. तेव्हा आता सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. जॉन तर भीतीने घाबराघुबरा झालेला असतो. विश्वनाथ काकांचा तो रागाचा रुद्रावतार बघून सगळे स्टाफचे लोक घाबरलेले असतात. वेटर आणि प्रियासुद्धा आता घाबरलेली असते आणि आता आपला चेहरा हा हॉटेलच्या या विश्वनाथ काकासमोर येणार तर नाही ना अशी भीती वाटून लपत छपत आता प्रियाने तिच्या बेडरूमचा दरवाजा गाठलेला असतो. तर आता रागाचा तो विश्वनाथ काकांचा रुद्रावतार बघून अर्जुन हा विश्वनाथ काकांना शांत करतो आणि म्हणतो की हे नक्कीच कुणाच्या तरी हलगर्जीपणामुळे झालं आहे, आपण याच्या डिटेल चौकशी करू, पण तुम्ही काही रागावू नका. इकडे आता प्रिया जरी तिचा चेहरा लपवून रूममध्ये आलेली असते तरी आता सर्व या घडामोडीमध्ये मात्र प्रियाचा चेहरा त्या CCTV फुटेजमध्ये आता कॅप्चर झालेला असतो आणि हे तर प्रियाला माहीतच नसते. त्यानंतर आता इकडे प्रिया विचार करते की प्रत्येक गोष्टीत मी तोंडावर आपटते आणि अर्जुन सायलीच्या विरोधात तो पुरावा समोर आणायला जाते ना तर उलटेच घडते. मी माथेरानमध्ये फिरायला गेलेल्या अर्जुन सायलीचा पुरावा मी मोबाईलमध्ये कॅप्चर केला होता.
पण माझा मोबाईल दरीत पडला आणि ते सर्व वाया गेले. आणि आता सुद्धा मी सायलीला ड्रिंक्स पाजली, पण सायलीने तिच्या तोंडातून खोटे नवरा बायको असल्याचा एक शब्दसुद्धा काढला नाही. प्रिया विचार करते की मी जर अर्जुन सायलीचा खोटारडेपणा समोर आणायला गेले, पण अर्जुन आणि सायली जास्तच जवळ आलेत आणि आता सायलीने तर काय प्रेमाची मस्ती केली, एन्जॉय केलाय आणि हा अर्जुनसुद्धा त्या सायलीमागे फिरला आणि आता दोघे बेडरूममध्ये गेले. प्रेमाने हे दोघे आता खरा हनीमून साजरा करणार की काय, आणि त्यामुळे आता सायलीची गुड न्यूजची बातमी हे घरी जाऊन देणार की काय अशी भीती आता प्रियाला वाटलेली असते. त्याच वेळेस आता इकडे रविराज आणि सुमन पुन्हा प्रियाला कॉल करतात. तर सुमन म्हणते की अगं तन्वी, मागच्या वेळेस मी तुला कॉल केला होता आणि सांगितलं होतं ना की video कॉल करून मला राजस्थानचे निसर्ग सौंदर्य दाखव, पण तरी तू प्रिया काही ऐकलं नाहीस आणि आता करू का video कॉल? तेव्हा आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रिया पुन्हा नाटक करत म्हणते की सुमन काकू, मला आता स्टडीसाठी जायचं आहे, तुम्ही नंतर video कॉल करा. तेव्हा आता रविराजला मात्र प्रियाचे हे बोलणे खटकते आणि लगेच रविराज विचार करतो की प्रत्येक वेळेस आपण तन्वीला video कॉल करायचा विषय काढला तर तन्वी तो टाळते, तर नक्कीच काहीतरी गडबड आहे असा रविराजांच्या लक्षात आलेली असते. तर आता रविराज विचार करतात की तन्वीच्या स्टडी टूरमध्ये नेमकं किती मुले गेली, किती दिवस टूर आहे असा आता आपल्याला इन्स्टिट्यूट मध्ये जाऊन आता चौकशी करावं लागेल असे म्हणत आता रविराज आता प्रियाचे ज्या इन्स्टिट्यूटचा तिने पत्ता दिलेला असतो त्या इन्स्टिट्यूटमध्ये आता रविराज आलेले असतात. तेव्हा तिथे चौकशी करताच लगेच तिथे रविराजांना समजते की इन्स्टिट्यूटमधून राजस्थानला कोणतीही स्टडी टूर्ससाठी ट्रिप गेलेली नाही आहे. आणि दुसरा अजून एक भयानक धक्का रविराजांना बसतो आणि तो म्हणजे की तन्वी किल्लेदार नावाच्या मुलीचे इथे कोणतेही ॲडमिशन झालेले नाही. आणि ते भयानक सत्य ऐकताच आता रविराजांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. एका पाठोपाठ एक भयानक असे सत्य आता रविराजांसमोर येऊन तन्वी नेमका आता गेली तरी कुठे आणि काय करत असेल असा आता तिसऱ्या भयानक सत्याचा विचार आता रविराजने केलेला असतो. इकडे आता रविराज लगेचच तन्वीला video कॉल करतात. तेव्हा रविराजांचा आलेला कॉल बघून आता तन्वी मात्र खूप घाबरलेली असते आणि भीतीने तन्वीची आता गाळण उडालेली असते आणि घाबरतच तन्वी आता रविराजांचा कॉल रिसीव्ह करते. तर रविराज म्हणतात की बाळ तन्वी, तू कुठे आहेस? अगं मला तुझी खूप आठवण येत होती आणि म्हणून मी video कॉल केला. तर आता तन्वीला काय बोलावे आणि काय नाही कळत नसते. तन्वी म्हणते की बाबा, मला आता स्टडीसाठी जायचे आहे, मी तुम्हाला नंतर कॉल करते, मला आता वेळ नाही आहे तुमच्यासोबत बोलण्याचा. तर लगेचच रविराजांचा संशय अजूनच बळावलेला असतो. तर रविराज म्हणतात की अगं तन्वी, पण तुझं लोकेशन कुठे आहे ते तरी मला पाठव. तर तन्वी म्हणते की हो बाबा, मी तुम्हाला पाठवते. आणि आता तन्वी लगेच फोन कट करते, पण तन्वीने काही रविराजांना लोकेशन पाठवलेलं नसतं आणि त्या क्षणी तन्वी आपल्यासोबत खोटं बोलत असल्याचे आता रविराजांसमोर आलेली असते. तेव्हा क्षणाचाही विलंब न करता लगेच आता रविराज घरी येऊन रविराज आता प्रियाच्या रूममध्ये जातात. तेव्हा आता तिथे पुन्हा आता रविराज प्रियाचे सर्व वस्तू आणि काही पुरावा मिळतो का हे बघू लागतात. त्याच वेळेस आता तिथे प्रियाची एक डायरी आता रविराजांना सापडली असते आणि त्या डायरीमध्ये ज्या वेळेस आता अस्मिताने प्रियाला अर्जुन आणि सायलीच्या हॉटेलचा माथेरानचा पत्ता दिलेला असतो ते सर्व आता रविराजांना दिसते आणि लगेचच रविराजांना तोपर्यंत अर्जुन आणि सायली हनीमूनसाठी माथेरानला गेल्याचे सुद्धा आता समजलेले असते. आणि त्याच वेळेस आता रविराजांना पक्की खात्री झालेली असते की अर्जुनच्या प्रेमासाठी नक्कीच तन्वी ही माथेरानला गेली असणार. पण तन्वी जरी अर्जुनच्या प्रेमाच्या साठी माथेरानला गेली तरीसुद्धा आपल्याला इन्स्टिट्यूटचे हे सर्व कारणे सांगून तन्वी एवढं खोटं कसं काय बोलू शकते याच्यावर आता रविराजांचा विश्वास बसत नसतो. आणि क्षणाचाही विलंब न करता वाऱ्याच्या वेगाने आता रविराज हा त्या तन्वीच्या डायरीतील पत्त्यावरती माथेरानमध्ये पोहोचलेले असतात आणि तन्वीला आता रविराजांना रंगेहात पकडायचं असतं आणि तन्वीचा खरा चेहरा आता रविराजांना समोर आणावायचा असतो. आणि त्याच हॉटेलमध्ये आता अर्जुन आणि सायली थांबल्याचे सुद्धा रविराजांना समजलेले असते. आणि जेव्हा आता अर्जुन रविराजांना बघतो तेव्हा आता अर्जुनला सुद्धा मोठा हादरा बसलेला असतो. आणि ॲडव्होकेट रविराज किल्लेदार सिनियर हा इथे आपल्याकडे माथेरानमध्ये या हॉटेलमध्ये कसा आला या विचाराने आता अर्जुनसुद्धा अवाक झालेला असतो. आणि आता लगेचच प्रिया ही रविराजांना बघते तेव्हा रविराजसुद्धा प्रियाला बघून प्रियाची आता चांगलीच घाबरगुंडी उडून प्रियाला जबरदस्त धक्का बसून काळजाचा प्रियाच्या आता ठोकाच चुकलेला असतो. आणि आता खोटे नाटक करत बाबा बाबा असे करत प्रिया ही रविराजकडे येऊ लागते. तेव्हा रविराज आता लगेचच प्रियाला म्हणतात की प्रिया, तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि तू इकडे काय करते? स्टडी टूरसाठी तर तू राजस्थानला जाणार होतीस ना, आणि मला एवढे खोटे का सांगितलेस तू? तेव्हा आता आपण रंगेहात पकडले गेल्याचे समजताच आता प्रियासमोर काहीही बोलायला मार्ग उरलेला नसतो. राजस्थानमध्ये जाण्याचे सांगून इकडे माथेरानमध्ये आली आणि मला इन्स्टिट्यूटचे नाव सांगून इकडे फसवले. आणि त्याच वेळेस आता रागाच्या रुद्रावताराने रविराज म्हणतात की तू आता कोणत्या लायकीची आणि किती खोटारडी आहेस ना हे मला कळाले. 2च दिवसात आता तुझा साखरपुडा उरकून आता 2च दिवसात मी तुझे विपुलसोबत लग्न लावणार असल्याचे सांगून आता प्रियाचा हात धरून रविराज आता प्रियाला तेथून घेऊन जाऊ लागतात. कुत्र्यासारखे ओढत फरफटत आता तन्वीला रागाने घेऊन जात. लगेचच आता रविराजांनी 2च दिवसात तन्वीचा साखरपुडा ठरवलेला असतो आणि आता लग्नसुद्धा रविराजांनी पक्के करून आता प्रियाचा पर्दाफाश केलेला असतो. तर आता रविराज कसे विपुलसोबत प्रियाचे लग्न लावतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.